स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. इयत्ता चौथीत शिकणारा यश ज्ञानेश्वर वायकर यांनी अगदी तोंडपाठ केलेले आहे. चला तर मग आपण आवृत्ती घेऊया. समाजाची सेवा करणारा, लोकांचे नेतृत्व करणारा, दुसऱ्यावर अवलंबून असणारा,
समाजसेवक, पुढारी नेता, पराव स्वावलंबी, परावलंबी, देशसेवक,
दुसऱ्यावर अवलंबून असणारा, देशाची सेवा करणारा, लोकात मान्यता पावलेला, दुसऱ्यावर अवलंबून नसणारा,
लोकमान्य, स्वावलंबी,
दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा, माकडाचा खेळ करणारा, सापाचा खेळ करणारा, शेती करणारा, मातीचे काम करणारा, विमान चालविणारा, देशविरोधी कारवाया करणारा,
कृतज्ञ, मदारी, गारुडी, शेतकरी, कुंभार, वैमानिक, देशद्रोही,
युद्धभूमीवर पराक्रम करणारी स्त्री, पाण्यात राहणारे, बरेच आयुष्य असणारा,
वीरांगना, जलचर, दीर्घ दीर्घायुषी,
इच्छिलेल्या वस्तू देणारी गाय, ज्याला मर्यादा नाही असा, जमिनी खालून गेलेला रस्ता, राजाने मान्यता दिली आहे असा, शत्रूला सामील झालेला,
कामधेनू, अमर्याद, भुयार, राजमान्य, फितूर, फितूर,
माशासारखे डोळे असणारी स्त्री, मोजकेच बोलणारा, मितभाषी मितभाषी भाषा करणारा, ज्याला कधीही मरण नाही असा, वाचनाची सोय असलेली जागा, देवापुढे सतत जळणारा दिवा, राज्यातील लोक,
मीनाक्षी, मितहारी, मोतीभाषी, शी, वक्ता, अमर, वाचनालय, नंदादीप, प्रजा प्रजाजन रयत,
श्रेष्ठ ऋषी, सिनेमाच्या कथा लिहिणारा,
महर्षी, पटकथा लेखक,
जेथे जन्म झाला ती भूमी, सतत उद्योग करणारा, लाखो रुपयाचा धनी, इंद्राची स्वर्गातील बाग,
जन्मभूमी, दीर्घोद्योगी, लाखोपती, नंदवन,
लिहिता वाचता येणारा,
साक्षर,
दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा, दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा, जादूचे खेळ करणारा, अस्वलाचा खेळ करणारा, मोजता येत नाही असे, देवाचे अस्तित्व न मानणारा, दर वर्षाने प्रसिद्ध होणारे,
कृतज्ञ, कृतज्ञ, जादूगार, दरवेशी, अमाप, नास्तिक, वार्षिक,
पाहणारे लोक, दानधर्म करणारा, मनातील इच्छा पूर्ण करणारा वृक्ष, ज्याला कुणीही शत्रू नाही असा, ज्याला कुणीही जिंकू शकत नाही असा, जिला पती नाही अशी
प्रेक्षक, दानशूर, कल्पवृक्ष, अजातशत्रू, अजिंक्य, सौभाग्य,
पती नाही अशी विधवा आणि जिला पती आहे अशी
विधवा, सौभाग्यवती,
सौभाग्यवती, घोडे बांधण्याची जागा, देवाचे अस्तित्व मानणारा,
सौभाग्य, पागा, आस्तिक,
हरणासारखे डोळे असणारी स्त्री, मोजकेच खाणारा, भाषण ऐकणारा,
मृगनयना, मितहारी, श्रोता, श्रोता.
गुरे गुरे बांधण्याची जागा.
गोठा.
कैदी ठेवण्याची जागा.
कैदीखान, तुरुंग.
लग्नासाठी जमलेले लोक.
वऱ्हाड.
पहाटेपूर्वीची वेळ.
उषःकाल.
पायी चालणारा.
पादचारी.
नाटके लिहिणारा.
नाटककार.
आपण राहतो तो देश.
स्वदेश.
नाणी पाडण्याचा कारखाना.
टाकसाळ.
करोडो रुपयाचा धनी.
करोडपती.
ज्याचे मन स्वस्थ नाही असा.
अस्वस्थ.
लिहिता वाचता न येणारा.
लिहिता वाचता येणारा निरक्षर.
स्वतःचा फायदा पाहणारा.
निस्वार्थी न स्वार्थी.
स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी.
स्वार्थी.
व्याख्यान देणारा.
व्याख्याता.
डोळ्याचे दान.
नेत्रदान.
खूप पाऊस पडणे.
अतिवृष्टी.
खूप जोराचा वारा.
वादळ.
शंभर वर्ष आयुष्य असलेला.
शताब्दिवशी शतायुषी.
शतायुषी. मूर्तीची पूजा करणारा.
मूर्तिपूजक.
देवाची पूजा करणारा.
देव पुजारी.
विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण.
पानपोई.
दोन नद्या एकत्र येतात ती जागा.
स संगम.
कथा लिहिणारा.
कथाकार.
कीर्तन करणारा.
कीर्तनकार.
बातमी देणारा.
बातमीदार.
मासे पकडणारा.
मास मासिक.
कोळी.
गोळी.
जहाज थांबण्याची जागा.
काफिला.
बंदर.
बंदर.
विमान थांबण्याची जागा.
विमानतळ.
स्तुती करणारा.
स्तुती करणार.
भाट.
भात.
शिकारीसाठी उंच बांधलेला माळा.
मचान.
दर तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे.
त्रैमासिक.
पंचवीस वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव.
रौप्य महोत्सव.
पन्नास वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव.
सुवर्ण महोत्सव.
पंच्याहत्तर वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव.
अमृत महोत्सव.
शंभर वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव.
शताब्दी महोत्सव.
स्वतःचा फायदा न पाहणारा.
निस्वार्थी.
जमिनीचे दान.
भूदान.
विद्येचे दान.
विद्यादान.
अजिबात पाऊस न पडणे.
दुष्काळ.
पंधरा दिवसाचा काळ.
पंधरवडा.
अतिशय कमी आयुष्य असलेला.
अल्पायुषी.
मूर्ती बनवणारा.
मूर
मूर्तिकार.
कुंभार मूर्तिकार.
मूर्ती बनवणारा.
मूर्तिकार.
सरकारने मान्यता दिलेले.
सरकार मान्य.
शोध लावणारा.
संशोधक.
नदीचा जन्म होतो ती जागा.
जागा.
उगम.
उगम.
मुख. मनाला मोहून टाकणारे.
मनमोहक.
मोटार चालविणारा.
मोटार चालक.
समुद्रातील किल्ला.
दुर्ग.
सुंदर मूर्ती घडवणारा.
कुं मूर्तिकार शिल्पकार.
शिल्पकार. रेल्वे थांबण्याची जागा.
रेल्वे स्थानक.
बस थांबण्याची जागा.
बस स्थानक.
संकट दूर करणारा.
संकट दूर करणारा.
विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता.
ज्याच्या सेवनाने मरण येते असा पदार्थ.
विष.
ज्याच्यामुळं मरण येत नाही असे पेय.
अमृत.
गुड, व्हेरी नाईस, खूपच सुंदर, अतिशय कुशाग्र बुद्धी.